आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष पत्रकार सागर निकाळे यांनी आयोजित केलेल्या पत्रकारांचा गुणगौरव सोहळ्यामध्ये राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत अनेक पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. 24saat News चे नाशिक जिल्हा प्रतिनिधी रवींद्र जाधव यांना पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल विशेष गौरविण्यात आले. यावेळी लासलगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष उमेश पारीख यांचा सन्मान राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला.
पण या सगळ्यांनी जे आहे, जे पत्रकारिता जी काही जोपासली, त्यातून कुठली ना कुठली लढाई, मग ती सामाजिक प्रश्नावरची असेल, की देशाच्या स्वातंत्र्याच्या संदर्भात असेल किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भात असेल, ह्या सगळ्या मंडळीची ज्यांची मी नावं घेतली, ते सगळ्यांनी पत्रकारिता जी आहे पूर्णपणे ताकदीनं त्या त्या कारणासाठी वापरलेली आपल्याला दिसून येते आहे. आजसुद्धा हे असे पत्रकार जे आहेत, जीव धोक्यात घालून रात्रंदिवस जे आहे काम करत असतात. त्यातली सुद्धा काही उदाहरणं मी इथे दाखवली. एखादी लढाई सुरू असते, युद्ध सुरू असतं, त्यावेळच्या तिथल्या बातम्या ज्या आहे पोचवण्याचं काम, कधी बॉम्ब पडेल, जीव जाईल, काही कळत नाही, अशा वेळेला सुद्धा हे पत्रकार रात्रंदिवस तिथे असतात. म्हणून आपल्यापर्यंत कळतं की नक्की काय कुठे चाललेलं आहे.
साहेब,
त्यांचा गुणगौरव करण्यासाठी खास हा कार्यक्रम होत आहे.
साहेब, कालची जी